स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath vlog. सो आता आम्ही आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, जे की बघा किती भारी इंग्रजांच्या काळातलं हे टर्मिनल आहे. पूर्वी जे म्हणायचे VT VT, कारण की त्यावेळेस नाव होतं विक्टोरिया टर्मिनल, म्हणून सगळे VT VT station बोलायचे. बट नंतर आता त्याचं नाव चेंज होऊन छत्रपती शिवाजी महाराज झालेलं आहे. आणि आम्ही आज इथे आलो आहोत कारण इथे चालू झालं आहे Kala ghoda festival. सो तो बघण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि आज हॉलिडे असल्या म्हणजे संडे असल्यामुळे आज गर्दी बघा किती कमी आहे. अदरवाईज इथे जर तुम्ही आलात ना भाई, एवढी धक्काबुक्की, एवढी गर्दी असते ना की विचारू नका. सो आता चाललोय Kala ghoda फेस्टिवलला, सो चला. आणि CST स्टेशनला इथे मस्त डबल डेकर अशा बस भारी भारी आहेत ना भाई, एकच नंबर. आणि आपल्या पूर्ण मुंबईचं पोस्ट ऑफिसचं GPO आहे, सगळ्यात मोठं पोस्ट ऑफिस आहे. हे बघा, आपल्याला आता या बस स्टॉप वरनं बस पकडायची. बस स्टॉप साठी लाईन बघा बस साठी किती आहे. काय नाही, एका बसमध्ये ही पूर्ण गर्दी खाली होऊन जाते. सो आता तिकीट काढली आहे मी आणि आता चाललो Kala ghoda. बोललो की नाही तुम्हाला, एका बसमध्ये संपूर्ण लाईन खाली होऊन जाईल. बघा संपूर्ण लाईन खाली झाली. आता आमची बस आली. सो आता बसमध्ये आतमध्ये एंटर केलेला आहे आणि ही सगळी आमची मंडळी बसमध्ये येते. सो आमची संपूर्ण बस अजून रिकामी आहे, कारण सगळेजण आता बसताय आणि आम्ही इथे बसलो आहोत.
जागा भरली.
नहीं चली जाएगी, उतरो आराम से. काला घोडाचा मेन एंट्रन्स. सो इकडनं आम्ही आता आतमध्ये चाललो, चेकिंग होते इथे. सो आज काला घोडामध्ये क्राऊड बघा किती आहे. यावर्षी Kala ghoda फेस्टिवलमध्ये ह्या लोकांनी इतकी छान अशी थीम ठेवली आहे ना की Kala ghoda फेस्टिवलमध्ये जर तुम्ही आतमध्ये गेलात तर तुम्हाला तुमचे जुने दिवस, आठवणी सगळ्या अशा पूर्ण फ्लॅशबॅकमध्ये तुम्हाला सगळ्या आठवतील. इतकी छान त्यांनी इथे मस्त थीम ठेवली होती. आणि प्रत्येक स्टॅच्यूच्या तिथे अक्षरशः एवढी गर्दी होती ना की कुठे ना फोटो व्यवस्थित घेऊ शकत होतो ना व्हिडिओ घेऊ शकत होतो. जरा एक सेकंद ती म्हणजे कुठली स्टॅच्यू तिकडचा आहे ना जरा खाली नव्हता. इथे बघा मुंबईमधल्या प्रसिद्ध जेवढ्या पण गोष्टी आहेत, जसं की लालबागचा राजा झाला, त्याच्यानंतर गेटवे ऑफ इंडिया झालं, ती लायब्ररी झाली, अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. त्यांनी इथे त्यांचं 3D module बनवून ठेवलेलं आहे. आणि ते खूप म्हणजे बोलतात ना की मुंबईमधलं प्रत्येक एकूण एक गोष्ट त्यांनी तिथे 3D model बनवून ठेवलं आहे. आणि हे सुंदर असं एक हार्ट होतं आणि त्या हार्टवरती प्रत्येक स्टेशनचे त्यांनी नावं लिहिलेले होते, जसं की गोरेगाव, ठाणे, जोगेश्वरी, विक्रोळी असे वेगवेगळे स्टेशन्सचे तिथे त्यांनी एक माहिती तिथे म्हणजे फेमस गोष्टी ज्या असतील ना तशा त्या तिथे ठेवलेल्या होत्या.
आणि हे 3D modules जे त्यांनी बनवलेत ना भाई, इतके भारी ना की असं बस असं वाटतं की यार एखादं उचलावं आणि घरी घेऊन जावं मस्त. इतके छान छान त्यांनी मस्त बनवलेले होते. वानखेडे स्टेडियम बघा किती छान बनवलं त्यांनी, ATC बनवलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर आपले मुंबई पोलीस, त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी आणि मुंबईचा डबेवाला. खूप छान छान गोष्टी अशा इथे ह्यांनी बनवून ठेवलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला पण यायचं आहे तर तुम्ही पण नक्कीच इकडे Kala ghoda फेस्टिवलला या. CST स्टेशनला उतरा, CST स्टेशनवरनं 116 नंबर बस पकडा आणि लाईन गेटच्या इकडे उतरा किंवा kala ghoda सांगा तुम्ही, तिकडे बरोबर ते तुम्हाला स्टॉपला उतरवतील. आणि उतरल्या उतरल्याच राईट हँड साईडला kala ghoda फेस्टिवल आहे आणि हा फेस्टिवल 8 फेब्रुवारीपर्यंतच आहे. संपूर्ण मुंबईच्या स्टेशनचे इथे एक एक असं त्यांनी लावलेलं आहे. जसं की हे बघा, गोरेगाव, गोरेगाव, मलाड, पार्ला, मुलुंड, विक्रोळी असे भरपूर स्टेशनचे असे त्यांनी इथे संपूर्ण असं बनवलेलं आहे माझी मुंबई. आणि ते खालती मुंबईमधले सगळे फेमस असे त्यांनी बनवलेले आहेत 3D models. त्यांची वॉटर बॉटल असते ना, त्याची हे सुंदर अशी वॉटर बॉटल त्यांनी मोठी अशी बनवलेली आहे. आणि ही जी संपूर्ण डिझाईन आहे ना, त्या बॉटलची झाकणं असतात ना, हे बघा, या झाकणांपासून अशी त्यांनी सुंदर अशी इथे डिझाईन बनवलेली आहे. हे बघा, सुंदर अशी बॉटल त्यांनी बनवलेली आहे मिल्टॉनच्या झाकणांपासून. कॉफी मग पण त्यांनी बनवलेला आहे. आणि इथे भरपूर असे वेगवेगळे स्टॉल्स आहेत. इकडे तुम्हाला पाहिजे ते, म्हणजे जसं की ड्रेस झाले, इथे शूज, तिथे शोपीसचे सामान वगैरे, तुम्ही सगळ्या गोष्टी इकडनं तुम्ही परचेस करू शकता. लाकडी आणि सुतळीपासून मस्त सुंदर असं हत्तीचं एक चित्र त्यांनी बनवलेले, एक हत्ती बनवलेला आहे सुतळीपासून. आणि इथे सगळेजण त्यांच्या फेवरेट कॅरेक्टरसोबत फोनवरती बोलत आहे. ह्यामध्ये मला फक्त बॅटमॅन माहिती आहे, बाकीचे दोन कोण आहेत त्यांची जर तुम्हाला नावं माहिती असतील तर मला प्लीज कमेंट करून सांगा. ह्या एवढ्याशा दिसणाऱ्या छोट्याशा स्टॅच्यूमध्ये त्यांनी 4 युग अशी आपल्याला एक्सप्लेन करून सांगितलेली आहेत. जसं की आहे सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. हे ह्याच्यामध्ये त्यांनी एक्सप्लेन करून दाखवलेलं आहे.
VM school for the blind, म्हणजे जे ब्लाइंड असतात ना त्यांची शाळा आहे. त्या शाळेमधले ही लोक आहेत ना इकडे येऊन असे फूट मसाज करतात. आणि हे जेवढे पण फूट मसाज करणारे तुम्हाला दिसतात ना, हे सगळे ब्लाइंड आहेत.
कोल्ड्रिंक्सच्या बॉटलपासून इथे मस्त सुंदर अशी कोळंबी बनवली आहे आणि एवढी मोठी कोळंबी आहे की तिला क्रेनला बांधून उचलली आहे, म्हणजे क्रेनने तिला उचलली आहे, एवढी मोठी कोळंबी दाखवली.
आपल्या 90sची आठवण, STD PCO, जे की आपण इकडे लँडलाईन वरनं फोन करायचो सगळ्यांना. सो इकडे त्यांनी मस्त बूथ बनवलेला आहे आणि त्या बूथ वरती don't know phone चालू आहे की नाही, बट नाही, बट इथे लाईन बघा किती लागली फोनवर बोलण्यासाठी. पूर्वी लँडलाईन वरनं जे आपण गावी फोन करायचो, मुंबईच्या बाहेर फोन करण्यासाठी जे STD लागायचं त्यासाठी हा बूथ असायचा. तो असा बूथ इथे बनवलाय त्यांनी मस्त. आणि त्या बूथ वरती फक्त एक फोटो काढण्यासाठी लाईन बघा केवढी मोठी लागली. 90sचे गेम, कॅरम, विटी दांडू चे, लुडो, क्रिकेट, भोवरा. आणि आता हे सगळं विसरून सगळे आता पबजीच्या मागे वेडे झालेले आहेत. तर इथे बॉक्स पासून जे छोटे छोटे घरं बनवलेले आहेत त्या घरांवरती ह्या काकांनी सुंदर असं चित्रकरण केलेलं आहे त्यांच्या हस्ते. ह्याच काकांनी याच्यावरती सगळं चित्रकरण हे केलेलं आहे सगळं. किती सुंदर आणि बारीक त्यांनी मस्त चित्रकला याच्यावरती केलेली आहे. ही आहे टाइम मशीन. टाइम मशीन म्हणजे जे आपण टायमर लावतो ना, आणि हे पूर्वी तुम्हाला माहिती आहे स्टॉप वॉच लावण्यासाठी पूर्वी स्टॉप वॉच नसायचे, म्हणून मग हे अशा प्रकारचं एक साहित्य असायचं जे की असं म्हणजे खाली पूर्ण वाळू भरलेली असायची, त्याला असं उलट केलं की ती वाळू वरतून थोडी थोडी पडणार अशी. तर ते हे आहे.
ख, ह, र, व आणि अ ही अक्षरे अनुक्रमे हवा, वारा, अग्नी, पाणी आणि पृथ्वीशी जोडलेली आहेत.
बस, ज्याच्यामुळे हा फेस्टिवल ओळखला जातो तो म्हणजे kala ghoda, त्याचा इथे स्टॅच्यू आहे. Kala ghoda फेस्टिवलचा हा एंट्री गेट असा मस्त त्यांनी बनवलेला आहे.
हे किती छान बनवलं आहे ना, असं वाटतं पायामध्ये घुंगरूचा पट्टा बांधलेला आहे आणि असं लांबनं बघितलं की असं वाटतं पायच आहे.
इथे रुची आहे, तृप्ती मसाज करून घेतात, ताई पण मसाज करते, इथे बॅक मसाज करून घेतात.
आणि INS विक्रांतची इथे मिनी मॉडेल यांनी किती मस्त बनवलेली आहे बघा ना. इंडियन नेव्हीची INS Vikrant he ship आहे.
सो बॅक टू होम आता आम्ही निघालो आहोत. आता इकडनं स्टेशनवर, सॉरी कालाघोडाच्या इकडनं बस पकडली 116 आणि आम्ही आता चाललो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन. सो हा रात्रीचा नजारा. आता वाजले किती वाजलेत का? रात्री 9, 9:30च्या दरम्यानचा हा रात्रीचा व्ह्यू आहे. सो आता आम्ही पोटपूजाची सोय करण्यासाठी चाललो आहोत. बघू आता कुठे नेत आहेत आम्हाला. इंग्रजांच्या काळातली बांधकाम आहे संपूर्ण, अजून टिकून आहे. हे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन.
हे बघा चंद्र.
आणि हे आहे मुंबई महानगरपालिकेचं हेड ऑफिस, जे की CST स्टेशनला एवढी भव्य मोठी इंग्रजांच्या काळात बांधलेली बिल्डिंग आहे. ती आता सध्या महानगरपालिकेचं हेड ऑफिस आहे संपूर्ण मुंबईचं. रात्रीच्या वेळेस बघा किती छान असा व्ह्यू असतो. आणि आता आम्ही चाललो आहोत कुठे? आता चाललोय रेस्टॉरंट मध्ये. <laughs> हा, कारण मला पण नव्हतं माहिती, ताईने सांगितलं, ताईने सजेस्ट केले, बोलले तिकडे जाऊया म्हणून. तर आम्ही आता तिकडे म्याव रेस्टॉरंटला चाललो आहोत. CST station पासून एक 2 किलोमीटर, 1.9 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चालत काय 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे, पोहोचून जाऊ लगेच. आणि हे बाजूला आहे, हे आहे ना मेट्रो स्टेशन, हे बाजूला आहे ते मेट्रो स्टेशन आहे अंडरग्राऊंड, CST to Aarey colony. आम्ही अजून गेलेलो नाही, बट एक सांगतोय तुम्हाला जस्ट. आणि आता इथून तर हा आता समोर आलेला आहे माव रेस्टॉरंट. त्या रेस्टॉरंटमध्ये आता आम्ही जाणार आहोत जेवायला.
फायनली आता आमचं जेवण आलेलं आहे. सो आम्ही आता फटाफट जेवतो. आणि काळा घोडाबद्दल तुम्हाला जी काय माहिती पाहिजे असेल ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. संपूर्ण माहिती मी तिथे दिलेली आहे. आणि होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.